नमस्कार, Preksha's Food Cornerमध्ये आज आपण बघणार आहोत एक थंडगार असं सरबतची रेसिपी. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेलं आहे दूध, अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे, कोणतंही दूध तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये हे जे दूध आहे हे आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे किंवा गरम करून घ्यायचं आहे. दूध एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत या ठिकाणी बघा एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, दुसरा टोप ठेवायचा आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये ही शेव घालून घ्यायची आहे. जी आपण खीर बनवण्यासाठी शेव वापरतो ती शेव मी या ठिकाणी घेतलेली आहे. फक्त जाडी शेव आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही जी शेव आहे ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर पाण्यामध्ये मी ही शेव शिजवून घेतली आहे. 5 मिनिटांमध्ये ही शेव लगेच शिजली जाते, जास्त वेळ लागत नाही. आणि इथे शेव शिजल्याच्या नंतर बघू शकता मस्त अशी फुलली गेली आहे ही शेव. आता ही शेव तयार झालेली आहे. आपण यामधलं पाणी आहे हे पाणी गाळून टाकायचं आहे आणि आपल्याला फक्त शेव घ्यायची आहे. तर अशा प्रकारे शेव आपली तयारी झाली आहे, याला आपण बाजूला करून घेऊया. तोपर्यंत इथे दूधसुद्धा बघा छान असं गरम झालेलं आहे, दुधाला उकळी आलेली आहे. दूध छान असं गरम झालं की यामध्ये आपण आता साखर घालून घ्यायची. तर साखर घालताना आपल्याला जास्त साखर घालायची नाही आहे, थोडी कमीच साखर घालून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. तर वाट्यासुद्धा छोट्या साईजच्या आहेत, त्यामुळे मी या ठिकाणी 2 वाट्या घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा साखर घातल्याच्या नंतर अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आणि ही साखर आपल्याला या दुधामध्ये विरघळवून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे मेल्ट झाली पाहिजे. एक उकळी आपण काढून घेऊया दुधाला. यामध्ये बघा ही जी शेव आहे आपण शिजवून घेतलेली, ही शेव यामध्ये घालून घ्यायची दुधामध्ये. जर तुम्ही शेव आहे ही डायरेक्टली तुम्ही दूध बॉईल करताना त्यामध्ये घातलात तरीही चालेल, म्हणजे शेव आहे ही दुधामध्ये शिजवून घेतलात तरीही चालेल किंवा तुम्ही वेगळी शिजवून घेतलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे बघा सर्व इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे दूध पूर्ण तयार झाल्याच्या नंतर अजून याला एक उकळी काढून घ्यायची आणि हे दूध आहे हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर उन्हाळासुद्धा आलेला आहे आणि गरमीसुद्धा खूप वाढलेली आहे आणि अशा गरमीमध्ये मुलांनासुद्धा सुट्टी पडलेली आहे. तर अशा प्रकारे जर मुलं सारखी सारखी फ्रीजमध्ये जाऊन थंड पाणी पित असतील किंवा कोल्ड्रिंक पित असतील तर ते न करता तुम्ही बघा अशा प्रकारची रेसिपी किंवा अशा प्रकारचं sarbat जर तुम्ही फ्रीजमध्ये करून ठेवलात तर ते आवडीने खातील. एक प्रकारचं पौष्टिकसुद्धा आहे, कारण आपण यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी आवडीने खाल्ली जाणारी आहे. तर अशा प्रकारे बघा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान अशी रेसिपी तयार होते. तर इथे दुधाला उकळी आलेली आहे आणि दूध पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे दूध बघा पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे, एकदम रूम टेम्परेचरवरती हे दूध आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही जी शेवयासुद्धा खूप छान असे शिजले गेले त्यामध्ये. आता हे सर्व झाल्याच्या नंतर, ही प्रोसेस झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये एक सिरप टाकणार आहोत. तर या प्रकारे बघा इथे मी रोज सिरप घेतलेला आहे आणि हे रोज सिरप आपल्याला ह्या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. रोज सिरप आहे हे तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही मेडिकलमध्ये जरी शोधलात तरी तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर अशा प्रकारे हे जे रोज सिरप आहे हे यामध्ये घालून घ्यायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे बघा ह्या दुधाला छान असा कलर आलेला आहे आणि ह्याची टेस्टसुद्धा जी आहे याचा फ्लेवर खूप छान असा येतो. तर अशा प्रकारे याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर हा एक प्रकारचा falooda तयार झालेला आहे. घरच्या घरी मस्त असं falooda आईस्क्रीम इथे आपलं तयार होतं. सगळ्यात शेवटी बघा यामध्ये मी इथे घातलेला आहे सब्जा. तुम्हाला माहितीच असेल गरमीच्या दिवसांमध्ये सब्जाचा वापर खूप केला जातो, कारण सब्जा जो आहे हा शरीराला खूप थंडावा देतो. तर अशा प्रकारे जो सब्जाच्या बिया आहेत 5 मिनिटासाठी मी भिजवून घेतल्या होत्या, छान अशा भिजल्या गेल्यात. आता यामध्ये आपण आईस क्यूब टाकून घेऊया, बर्फ टाकून घेऊया. जर तुम्ही हा जो sarbat आहे किंवा हा जो falooda आहे डायरेक्ट तुम्ही फ्रीजमध्ये जरी थंड करून घेतलात तरीही मस्त असं इथे हे sarbat तयार होतं. तर अशा प्रकारे बघा ह्या गरमीमध्ये हे sarbat नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर preksha'sfoodcorner चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.